तर जबरदस्त एक वेसू गुहे यांच्या चॅनलवर सुद्धा गणपती बाप्पाचं गाणं येत आहे. त्याच्यामध्ये सिंगर आहेत जगदीश पाटील सर आणि कौशिक वाडे यांच्या स्टुडिओला भेट दिलेली आहे आणि त्यांना संगीत देत आहे कौशिक दादा. आणि इकडे मालक, चॅनल मालक बसलेला आहे आणि या दीक्षाचे वडील सुद्धा आहे आणि मी सुद्धा jayendra Dhanagda आहे, तुम्हाला दिसत नाही. बोला बोला सर.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलोय पालघर जिल्ह्यातील हातणे गावात आपल्या सर्वांचाच लाडका असलेला कौशिक वाडे याच्या स्टुडिओला आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी घरात सेटअप केलेला आहे आणि अतिशय चांगला त्याचा हात आहे आणि चांगली चांगली गाणी करत असतो. तर आज खास करून आपल्या सर्वांचेच लाडके असलेले पालघर जिल्ह्यातील नामवंत निर्माता आणि एक ॲक्टर आणि एक हौशी कलाकार असलेले वेशुभाऊ गुहे यांचं गीत आहे असा वाजत गाजत देवा आलाय गणपती आणि या गीताला मी गाणार आहे. म्हणजे आजचं आमचं काम चालू आहे आणि खास करून हे गीत लिहिलेलं आहे चंद्रकांत हन यांनी. हे सुद्धा पालघर जिल्ह्यातील एक नामवंत गीतकार आहेत आणि एक चांगली व्यक्ती आहे. आणि या गीत गाण्यासाठी आमचे एक खास करून मित्र आलेले आहेत, पण ते आता तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे ते लपलेत, म्हणजे कॅमेऱ्याच्या आड लपलेत, म्हणजे ते स्वतः शूटिंग करत आहेत. त्यांचं नाव आहे jayendra jayendra Dhanagda.
Dhanagda.
आणि ती सुद्धा अतिशय चांगली व्यक्ती आहे. म्हणजे हसण्याचा म्हणजे विषय म्हणजे माणसाने नेहमी हसतच राहावं, कारण जिंदगी आज आहे उद्या काय होणार त्याचं सांगता येत नाही, म्हणून सर्वांनी हसतच राहायचं आणि हसणं शिकावं ते जयेंद्र भाऊंकडनं. काय विषय भाऊ?
बरोबर बरोबर.
म्हणून आज चांगला दिवस आहे आणि या संतोषी मातेच्या शुक्रवारी आम्ही हे गाणं करतोय, असा वाजत गाजत देव आलाय गणपती. आणि अतिशय चांगल्या प्रकारचे लूप कौशिक वाडे यांनी लावलेले आहेत आणि कीबोर्ड सुद्धा चांगला वाजवलेला आहे.
चांगला हो, बरोबर.
म्हणजे आता तुमच्यासमोर सगळं बोलतोय ते सुद्धा चांगलं बोलत आहे. म्हणजे नक्की गाणं तुमच्या चांगल्या माणसांच्या हाताखालून जावं आणि तुम्ही त्याला शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं, हीच गणरायाचरणी प्रार्थना करतोय. आणि आता थोड्याच वेळानंतर जे आमचे मित्र लपलेले आहेत, म्हणजे ते शूटिंग घेत आहेत, ते तुमच्यासमोर येणार आहेत. तोबद्दल आम्ही काम करतोय. धन्यवाद.
हाय मित्रांनो, आपले सर्व फेमस महाराष्ट्रातले सिंगर जगदीश पाटील सर ते सुद्धा आज कौशिक वाडे यांच्या स्टुडिओला भेट दिलेली आहे आणि वेसुदादांचं गाणं गणपती बाप्पाचं आहे, ते रेकॉर्डिंग सरांच्या आवाजात झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये संजना रावते यांच्या आवाजात होणार आहे. तर खूप छानपैकी रेकॉर्डिंग ते झालेलं आहे सॉन्ग. तर सर बोलणार आहे दोन शब्द काय?
आणि मी तुम्हाला सांगत होतो की आमचे मित्र आहेत, ते खास लपलेले आहेत, ते आता तुमच्या समोर आलेले आहेत. कारण शूटिंग आणि कलाकारांना फेमस करण्याचं एकमेव साधन म्हणजे यूट्यूब आणि यूट्यूब आणि मोबाईलच्या माध्यमातून ते सर्व जनतेच्या समोर, या दुनियेसमोर, रसिकांसमोर आपल्याला मांडतात. ते आमचे jayendra Dhanagda साहेब.
Thank you sir.
<laughs> यांचं आम्ही मनापासून स्वागत करतोय आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. कारण गोर गरिबाच्या खिशात आज दोन पैसे येतात यूट्यूबच्या माध्यमातून, एक चांगली गोष्ट आहे. आणि बऱ्याचशा मुलांना आज 20,000, 30,000 महिना येतो यूट्यूबच्या माध्यमातून. तर असे चांगले दिवस सतत येत राहो ही देवाचरणी प्रार्थना करतोय. आणि यूट्यूबच्या माध्यमातून नवीन नवीन मुलांनी गाणी करावेत, तुमच्या हातात ज्या कला आहेत त्या सादर कराव्यात. कोणाला कीबोर्ड चांगला वाजवता येतो, कोणाला बँड चांगला वाजवता येतो, कोणाला मिमिक्री चांगली करता येते, कोणाला कुठला खेळ, पोहायचं बोला आणि क्रिकेट बोला, सगळ्या बाबतीत तुम्ही यूट्यूब समोर जावा, स्वतःचं चॅनल ओपन करा, चांगली चांगली गाणी करा आणि आपल्या संस्कृतीला धरून गाणी करा. हीच सर्व कलाकारांना आग्रहाची विनंती करतोय आणि तुम्हाला येणाऱ्या सणांच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.